नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अनामिका आणि सोहम यांची कडाक्याची भांडणं झालेली असतात. सोहम घरामधून निघून गेलेला असतो. रजनी त्याची वाट पाहत मध्यरात्री थांबलेली असते. तेव्हा या संधीचा फायदा घेत अनामिका आता सोहमने हात लावल्यानंतर सोहमच्या हाताचं रक्त तिच्या हाताला लागलेलं असतं. तेव्हा ती बँडेज बांधून येते आणि असं दाखवते की सोहमने मला मारले आहे, माझ्यावरती मला दुखापत झाली आहे आणि या संधीचा फायदा मी घेणार असं म्हणत रजनीजवळ आलेली असते. रजनीला ज्या हाताने लागले तोच हात तिच्या खांद्यावरती ठेवते आणि म्हणते, ओहो आई, तुम्ही एवढ्या रात्री इतक्या उशिरा इथे का थांबलायत? रजनी म्हणते, अगं सोहम कालपासून घरी आलेला नाही आहे ना, त्याचीच मी वाट पाहत थांबलेली आहे. तेव्हा अनामिकाच्या हाताला बँडेज बांधलेली ती पाहते रजनी आणि म्हणते, अगं अनामिका काय झालं सांग ना, सोहम आणि तुझ्यात काल भांडणं झाली, सोहमने काही केलं का? त्यावरती अनामिका म्हणते की अहो आई काही नाही, ते भाजी चिरताना थोडंसं लागलं. त्यावरती रजनी म्हणते, भाजी चिरताना आणि मनगटाला लागतं का? काय ते मला खरं खरं सांग, सोहमने तुला मारलं का? असं विचारू लागते. तेव्हा अनामिका म्हणते, अहो आई नाही, खरंच मला भाजी चिरताना लागलेलं आहे. कसं आहे शेवटी सोहमला आता आपणच समजून घ्यायला हवं आहे ना, असं म्हणते. म्हणजे इनडायरेक्टली ती म्हणते की हो मला सोहमनंच मारलेलं आहे. तेव्हा रजनी म्हणते, रजनीला खूप मोठा शॉक बसतो आणि रजनी मनातल्या मनात म्हणते की किती आणि किती दिवस अजून सोहमला सांभाळून घ्यायचं आहे. आता रजनीच्या मनात सुद्धा सोहमबद्दल राग निर्माण झालेला असतो आणि याचं अनामिकाने पुरेपूर फायदा घेत असते. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये आता सोहमची खरी बाजू समजणार आहे की अनामिका तिच्या या प्लॅनमध्ये यशस्वी होईल. तर त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा, म्हणजे तुम्हाला सर्व एपिसोड पाहायला मिळतील.